नमस्कार, Nanda's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ढाबा स्टाईल एकदम गुबगुबीत असा आलू पराठा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर चला जराही वेळ न घालवता आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. आलू पराठा बनवण्यासाठी पहिल्यांदा इथे आपण पीठ मळून घेऊया. तर त्यासाठी इथे मी 2 कप गव्हाचं पीठ घेतले, पाव चमचा मीठ, 1 चमचा तेल टाकून पीठ आपल्याला चांगलं मऊसूत मळून घ्यायचं आहे. पराठा बनवण्यासाठी पीठ काही आपल्याला वेगळ्या पद्धतीने मळायची काही गरज नाही. जे आपण नेहमी चपाती करण्यासाठी मळतो तसंच मळायचं आहे, फक्त थोडंसं जास्त वेळ मऊसूत मळून घ्यायचं आहे. इथे आपलं मस्त मऊसूत पीठ मळून झाले. आता ह्यावर वाटी झाकून थोडा वेळ पीठ मुरायला ठेवायचं. तोपर्यंत आपण बटाट्याचं स्टफिंग बनवण्यासाठी काही मसाले वाटून घेऊया. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 चमचे धने, 1 चमचा जिरे, 1 चमचा बडीसोप हे तिन्ही एकत्रित मिक्सरला ह्याची जाडसर पावडर करून घ्यायची. तर इथे मस्त जाडसर अशी पावडर वाटून घेतले. आता त्याच भांड्यामध्ये लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची, हिरवी मिरचीचं प्रमाण आपल्या तिखटानुसार कमी जास्त करायचं आहे. हेही मिक्सरला न पाणी घालता वाटून घ्यायचं. तर इथे पहा, हेही वाटण तयार झालंय. इथे मी 4 बटाटे शिजवून घेतले. त्याच्यावरची साल काढून ह्या बटाट्याला आपण खिसणीने खिसून घेणार आहोत. असं खिसणीने बटाटा खिसून घेतल्याने पराठा आपला अजिबात फाटत नाही आणि मस्त गुबगुबीत आपला पराठा बनतो. एकदम करायलाही सोपा जातो. बटाटे खिसून झालेले आहेत. आता ह्यामध्ये आपण मसाला ॲड करूयात. अद्रक, लसूण, हिरवी मिरचीचं पेस्ट जी आपण मिक्सरला वाटलेली होती, 1 चमचा आमचूर पावडर, 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, 1 चमचा मटण मसाला, धने, जिरे, बडीशोप ह्याची जी मिक्सरला आपण पावडर जाडसर वाटून घेतलेली होती तीही सगळी टाकायची. वरून 1 चमचा कसुरी मेथी. कसुरी मेथी टाकल्याने पराठ्याचा टेस्ट आणखीनच दुगणी होते. 1 वाटी कोथिंबीर आणि अर्धा चमचा मीठ. मीठ मात्र आपल्या चवीनुसार कमी जास्त टाकायचं आहे. आता हे सगळं मिश्रण हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर इथे मस्त आपलं आलूचं स्टफिंग एकदम मऊसूत झालंय, बघू शकता. ह्यामुळे आपला पराठा अजिबात फुटत नाही. आता इथे आपलं पीठही चांगलं मुरलंय, एकदम मऊसूत झालेलं आहे. पीठ आणि बटाट्याचं स्टफिंग एकसारखं असलं की पराठा एकसारखा बनतो आणि मऊ लुसलुशीतही पराठा बनतो. इथे मी कणिक आणि बटाट्याचं स्टफिंग थोडंसं कोरडं पीठ एकत्र मोठ्या ताटात घेतले. पराठा बनवताना पिठाचा गोळा जेवढा असेल तेवढाच स्टफिंगचा गोळा असेल तर पराठा मात्र एकसारखा बनतो, त्यामुळे फुटतही नाही. प्रत्येकाची ओरड असते की बटाट्याचा पराठा बनवताना पराठा फाटतो किंवा फुटला जातो. जर तुम्ही असं समप्रमाण ठेवाल तर अजिबात फुटला जाणार नाही. इथे मी तुम्हाला कोरड्या कमी पिठामध्ये पराठा लाटून दाखवते. बघू शकता मस्त पराठा लाटला जातोय, अजिबात फुटलेला नाही. दोन्ही साईडने लाटून दाखवते. परत मी कोरडं पीठ घेतलेलंही नाही, बघू शकता. तर पहा पराठा मी थोडासा मोठाच केलेला आहे, बघू शकता, तरीसुद्धा फुटलेला नाही. आता ह्याला आपण मस्त तूप लावून खमंग असा पराठा तुपामध्ये खरपूस भाजून घ्यायचा. तर इथे बघू शकता मस्त पराठा आपला टम्म फुगलेला आहे. दोन्ही साईडने मस्त खरपूस पराठा भाजून झालेला आहे. असाच पराठा मी दुसरा करून दाखवते. पहा पिठाचा गोळा घेऊन अशी हाताने पारी करून त्यामध्ये बटाट्याचं स्टफिंग भरून घ्यायचं आणि दाबत दाबत गोल करून करून असं दाबून घ्यायचं. नंतर हाताने असं दाबून फिरून घ्यायचं आणि कोरड्या पिठामध्ये बुडवून पराठा हलक्या हाताने लाटून घ्यायचा. लाटताना मात्र दोन्ही साईडने लाटून घ्यायचं, म्हणजे पराठ्याची दोन्ही साईड एकसारखी खाताना लागते. जर एकाच साईडने लाटली तर खालची एक बाजू खाताना जाड लागते आणि वरची साईड पातळ लागते. आता ह्याला पॅनवर टाकून मस्त तूप टाकून लालसर पराठा होईपर्यंत भाजून घ्यायचा. तर इथे बघू शकता मस्त टम्म पराठा फुगलाय. तर अशाच पद्धतीने सर्व पराठे करून घेणार आहे. तर इथे आपले सर्व पराठे करून झालेत, बघू शकता एकही पराठा आपला फुटलेला नाही. हा पराठा तुम्ही लोणच्यासोबत, चटणीसोबत किंवा दह्यासोबत मस्त खाऊ शकता. अतिशय खमंग आणि टेस्टी लागतो. तुम्हाला मी एक पराठा तोडूनही दाखवते. आतील स्टफिंग बघू शकता पूर्ण कडेपर्यंत पसरलेले आहे, एकसारखी लाटली गेलेली आहे. एकदम मऊसूद बटाट्याचा पराठा आपला बनवून तयार झालेला आहे. तुम्ही माझ्या पद्धतीने एक वेळेस नक्की करून पहा. तुम्ही माझ्या पद्धतीने एक वेळेस नक्की करून पहा आणि कमेंट करून सांगा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.